नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. एका 16 वर्षीय बालकाकडे देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतूस आढळून आले. ही कारवाई शनिवारी दिनांक 6 रोजी सकाळी 11:15 वाजता गावडेनगर, चिंचवड येथे करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 मधील पोलीस अंमलदार लक्ष्मीकांत उद्धवराव पतंगे यांनी शनिवारी दिनांक 6 रोजी चिंचवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी 16 वर्षे 10 महिने वयाच्या चिंचवड येथील मुलावर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक जण गावडेनगर चिंचवड येथील पुलाजवळ संशयितरित्या फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी अल्पवयीन मुलास ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 50,000 रुपये किमतीचे देशी पिस्तूल आणि 500 रुपये किमतीचे जिवंत काडतूस मिळून आले. शस्त्र विनापरवाना बाळगण्याचा गुन्हा निश्चित झाल्याने त्याला ताब्यात घेण्यात आले. चिंचवड पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.